हा.
भवती.
भवती.
तो आहे.
हम्म, पुढे
भवती म्हणजे
पुढे. हा, संकेत.
संकेत.
भवती काय ते?
ते अत्ती.
अत्त सौरभ सांग.
तो खातो.
अ अत अत अद अद म्हणजे खाणे, ती
सांगा, कोण सांगताय?
हा, तो खातो.
म्हणजे तो, तो खातो.
हा, कोणता नियम लागलाय पण इथं?
हम्म.
कोणत्या गणाला धातू यो?
द्वितीय गणातील धातू आहे.
द्वितीय गणातील धातू.
हा, द्वितीय गाण्यातलं धातू बरोबर आहे.
हा, नियम कोणता लागलाय माहिती आहे? तो खाली सापडा तुम्हाला? खाली खाली खाली.
अस धातूला सी.
हो, पुढे कठोर व्यंजन आले असतात रे, हा नियम आहे.
हा, पुढे कठोर व्यंजन आले असता अनुनासिकाशिवाय मागील व्यंजन ज्या वर्गातील असतात त्याचे पहिले व्यंजन म
हम्म. हम्म, म्हणजे आद अधिक त, मागील व्यंजन ज्या वर्गातलं म्हणजे कोण आद अ the the च्या ठिकाणी होणार ते त.
द म्हणजे जिथं the the असणार तिथं त होणार.
हा, मागील व्यंजन म्हटलं की नाही, पुढे कठोर व्यंजन कोणतं आलंय?
हम्म.
त. हा, कठोर व्यंजन किती माहिती तुम्हाला?
त थ द ध
अरे कठोर व्यंजन माहिती किती तर
एक.
हा.
माहिती?
हा.
कोणते कोणते
कठोर व्यंजन.
त थ द ध राजन ते ते कठोर व्यंजन.
कोणते कठोर व्यंजन? चैतन्य कोणते आहेत?
त थ.
किती तर कठोर व्यंजन कोणते वाचून दाखव मला. पाणी पाठीमाग पान काढा, नऊ पान नंबर लिहिलेले आहेत का त्याच्यात? पैसे होते
हा, तेच बघ.
लिहिले होते.
पुस्तकात आहे की तर नऊ पान नंबर.
नंबर नऊ.
अरे नऊ पान नंबर पुढे कुठे पुस्तकाला तू?
हा आहे.
नऊच पान नंबर आहे माझे.
कुठे आहे नऊ?
नऊ पान नंबर सातवा पाहिजे.
हा.
अरे पान आणखी उलट ना सौरभ, बघ तिथं ते.
हम्म.
हा.
मग कोणते तर कठोर व्यंजन कोणते तर?
नऊ कुठे आहे?
हा, चैतन्य कोणते तर कठोर व्यंजन? अरे माऊली हे ते तिथं.
हे हे बाबा.
हा, पण कठोर व्यंजन कोणते जाते?
हे.
व्यंजन आहेत सर्व, पण
हा.
क ख
कठोर व्यंजन कोणते?
ते क नाही नाही.
ग घ च छ ज झ ट ठ ड ढ त थ द ध.
क च ट थ प क च ट थ प ख च ट थ प क च ट थ प ख च ट थ प.
मी विचारलं तुम्हाला कठोर व्यंजन कोणते? हा, पुढे
आणि क च ट थ प ख च ट थ प
श श स.
शेष हा ह नाही त्याच्यात.
श स ह श स
अमृत हा तीन तेरा कठोर व्यंजन आहेत, हा.
म्हणजे कचट तप खचट तप
चैतन्य किती कठोर व्यंजन आहेत?
श स स
तेरा.
तेरा.
तीन नाही. आलं का लक्षात? चला पुढे कठोर व्यंजन आलेस ना, आज अधिक ती ती कठोर व्यंजन आलं ना,
हम्म. हा.
त हा त कठोर
हा तर कठोर व्यंजन आलं. मग पहिल्या वर्गातलं आहे का नान त्यांना नाही, मागील व्यंजन ज्या वर्गातले असतात त्याचे पहिले व्यंजन असतं.
मागील व्यंजनाचे
म्हणजे कोणतं द वर्गातलं पहिलं कोणतं? अरे द वर्गातलं पहिलं कोणतं व्यंजन आहे?
द वर्गातलं
द वर्गातले पहिले व्यंजन.
द वर्गातलं पहिलं तच आहे.
तर त होणार. आलं?
हम्म.
म्हणजे कठोर व्यंजन आलं म्हणजे त्या वर्गातलं पहिलं व्यंजन होणार.
हा मग झाला हत्ती. काय झालं पुढे?
झालं. अति अस्ति. तो असतो. तो असतोस.
तो आहे.
तो आहे का?
हे बघ, इथं नियम लागला खाली बघा.
तो आहे. अस धातूला
खाली सापडला का नियम?
व्यंजन बदल
तेच ना.
खाली खाली खाली.
अस धातूला सी प्रत्यय लावण्या अस धातूला सी सी
हा
धातुला से
प्रत्यय सी प्रत्यय लावण्यापूर्वी
हा त्या
लोप
त्या धातूच्या शेवटच्या
धातूचे
होतो म्हणजे काय होतो बाबा?
वर्णाचा लोप.
ते निघून जातं, ते लोप होतं म्हणजे ते अक्षरच पळून जात.
निघून जातो. म्हणजे सीचा लोप होतो तिथं.
हा
प्रत्यय लागण्यावर शेवटच्या शेवटच्या धातूचा लोप होतो, तचा लोप होतो.
स चा लोप होतो.
धातूचे नाही रे, शेवटच्या वर्णाचा म्हण,
हा.
वर्णाचा लोप होतो.
धातूचा नाही.
वर्ण
वर्ण वर्ण का?
हा लोप होतं म्हणजे ते निघून जातं अक्षर, ते अक्षर
शेवटच्या वर्णाचा लोप
वर्णाचे तीन
राहत नाही.
असं का? लोप होणं म्हणजे निघून जातो,
लोप होतं म्हणजे काय?
निघून जातो.
निघून जातं अक्षर, राहतच नाही ते अक्षर.
विषयच राहत नाही त्याचा.
आलं म्हणजे नष्ट झाल्यासारखं आपल्याला नाही असं वाटतं ते.
हम्म.
आज धातूला शी प्रत्यय. आता शी कसं रूप पहिलं होतं? असा अधिक शी.
आस अधिक सी आस अधिक
कसं होतं रूप?
असादी से.
शी. दोन जसं झाले ना मग आसचा स शीचा स, मग दोन झाले मग ते सारं बिघडून जाईल ना.
सी स.
मग काय झालं? एकच आहे शेवटी अशी असते झाला.
हम्म.
चला सांगता का पुढचे वाक्य? मराठी सांगता काय?
मराठी बघू प्रयत्न करू.
सांगा, प्रयत्न करा बघा. सांगा.
बोलतोस. त्वं वदसि.
तू बोलतोस.
हम्म, सांगा.
त्वं वदसि.
वदसी
हा
त्वं वदसि.
हा त्वं वदसि.
तो बोलतो.
वदसी
तो बोलतो.
सह वद सह
वदती.
वदती.
सह वदति.
तू जातोस. त्वं
गच्छामि.
नाही गच्छति
गच्छति. गच्छति. गच्छसि.
त्वं गच्छसि.
गच्छसि गच्छसि
गच्छसि.
गच्छति नाही बरं का, गच्छसि.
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 पुढे.
गच्छसि. सी म्हणून.
अरे चैतन्य सापडते का वाक्य तुला?
हा, मी जातो. हम्म.
मी जातो सांगतो का?
अहं गच्छ.
हा
मी जातो. अहं गच्छामि.
हम्म पुढे
तो राहतो.
तो राहतो.
संख्या सांग.
सह
सहवसती.
तो राहतो.
हम्म पहिलं मराठी वाचायचं रे वाक्य.
तो राहतो. मी राहतो.
अं, मी तो राहतो. सहवसती.
हम्म पुढे.
सह
अहम वससी.
काय?
अहम वसामी.
वसामी.
हम्म.
वसामी.
तू पडतोस.
मी.
त्वं पतसी.
हम्म.
तू चालतोस.
तू चालतोस. त्वं चरसी.
तो जाणतो.
तो चरती.
चरसी चरसी.
त्वम चरसी.
त्वं चरसि.
तो जाणतो स
त्वं चरसी.
चरसी.
तो जाणतो.
चरसि.
हम्म, पुढे.
तो जाणतो. सह बोधामी.
अरे बोधामी कसं होईल?
बोधस तो म्हणजे सी.
बोधामी कसं होईल?
बोधसी बोधसी.
बोधती.
बोधशी नाही होणार,
ती म्हणजे हा तो.
बोधती होणार.
बोधती.
पुढे.
तू ने तू
तो जाणतो.
नेतोस.
नेतोस.
त्वं
त्वम नयसी.
हम्म.
तो सरतो. अ, सह सरती.
हम्म.
मी होतो.
सह सरती.
त्वं. मी होतो. त्वं भवति.
अरे त्वम कसं होईल रे? हा, संख्या सांग.
अहं भवामि.
का खालचं काय? मी खातोस.
अरे मी होतो त्याने नाही सांगितलं बरोबर.
मी होतो.
मी होतो.
अहं गच्छामि.
अरे होतोय ना.
मी होतो तो.
हा
मी होतो.
होतो.
मी अहं भवामि.
अहं गच्छामि.
भवामी.
हा अहम भवान. पुढे.
तू खातोस.
तू खातोस.
अं,
त्वं
त्वम असि.
ती. ती.
अ अत्सि.
हा हम्म.
अत्सी.
ते त तर राहतो बरं सचन तिच्यामध्ये
अत्सि. हा अत्सि.
अत्सी.
अच्छी. हा पुढे.
मी असतो. म्हणजे अहम अस्मि.
हम्म. पुढे.
अहम अस्मि.
तू आहेस.
तो वाचतो म्हणजे
तू आहेस.
सह जीवती. अरे तो वाचतोय खालती.
तू असतो.
नाही तू आहेस, बरोबर आहे, तू आहेस. हा.
तो वाचतो.
चैतन्य तू आहेस सांग.
तू आहेस.
हम्म.
आहेस.
हा चैतन्य, हा संख्या सांग.
तू आहेस.
त्वम असि.
जातो.
त्वम असि.
असि.
हा अशी निसत अशी नाही बरं का, अशी अशी
अस्सि अस्सि. त्वम अस्सि. त्वम अस्सि. अस्सि.
असि.
तत्वमसी महावाक्यात येते की नाही विचारसागरामध्ये?
हा हा.
त्वमसि.
तो माशी आहे का नाही? येतं का नाही विचारसागरात? हे अशी आहेस. पुढे.
तो वाचतो.
मी वाचतो का? हा तो वाचतो. हा
तो वाचतो.
तो वाचतो.
तो वाचतो.
सह जीव.
हम्म. पुढे.
सह जीवती.
हा
सह जीवती.
हा सहज पुढे.
सह जीव. तो सोडतो. सह त्यजती.
तो सोडतो. अरे निघलं ना हे.
इथं जमतंय का असं?
हा लावा तिथं.
जमतंय का? का वरीच पाहिजे?
सोड.
इथं बरोबर आहे का?
हम्म.
सह त्यजती.
हा
तो सोडतो. सह त्यजती.
हा सर ते बरोबर आहे.
तो
तो सोडतो. त्वं नमसे. नमसे नमस्कार करणे. त्वं नमसे.
तू नमस्कार करीतोस. त्वं नमति.
हम्म.
मी शिजवतो. अहम पचामी. मी शिजवतो.
हम्म.
अहम पचामी.
तो नमस्कार करतो झाला का? चैतन्य सांगितलं का?
हा.
काय?
तू नमस्कार करीतोस.
हा हा नमस्कार.
त्वं नमति.
पुढे झाला का पुढे?
नमस्ते.
तू जाळतोस.
चालतोस.
त्वं दहती.
दहती.
अरे दहशी, दहती नाही.
दहसी दहसी.
अ, मी राखतो. अहम रक्षामी.
हम्म, पुढे
तो चालतो. सो चरती.
मी वाचतो. मी वाचतो.
काय?
अहम.
अरे तो चालतो म्हणजे काय सांगितलं?
तो चालतो.
काय सांगितलं?
तो चालतो. सो गच्छामि.
तो गच्छामी कसं होईल? तो सांग बरं संकेत.
काय बाबा?
तो चालतो.
तो चालतो.
आगच्छामि.
तो चालतो.
सहचरसी.
त्वं
सांग ना संकेत. तो चालतो.
सह चरती.
हम्म.
आ?
सह चरती.
सहचरती.
सहचरती.
पुढे सांगा. मी वाचतो.
मी वाचतो. अहम जीवामी.
पुढे.
तो शिजवितो. अं, सह हम्म, शिजवतो तो सह पचती. सह पचती.
हम्म पुढे.
सह पचती. अ, मी टाकितो. अहम त्यजामि.
हम्म चला.
हम्म.
सांगायचं का पुढचा पाठ?
हे क्लिअर बसू बाबा आधी.
हा
हे क्लिअर बसतो जाऊ उद्याच्याला पुढचं पाठ घेऊ.
एक क्लिअर.
बस का?
हा.
बरं.